आज आपण पाहणार आहोत संत शेख महंमद महाराज यांचा एक अभंग आणि ते अभंगातून आपल्याला उपदेश करतात माणसाने कसं वागावं, कसं जगावं. वरवरचा दिखावा काही कामाचा नाही, तर माणसाने चांगलं कृत्य करावं, दिखाऊपणा करू नका, या अर्थाचा एक अभंग आहे. शेख महंमद महाराजांचे अनेक अभंग आता उपलब्ध आहेत. जवळजवळ त्यांचे 300 अभंग आज मितीस उपलब्ध आहेत आणि आपण दररोज एक अभंग त्याचं विवेचन आपण पाहणार आहोत. तर आजचा अभंग आहे ऐसा आचार नोहे बरा. संत शेख महंमद महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. तो अभंग आहे ऐसा आचार नोहे बरा, आधी हृदय निर्मळ करा. ऐसा आचार नोहे बरा, आधी हृदय निर्मळ करा. कागा गोदेची आंघोळी, बाहेर आल्या विष्ठा रवंदळी. कागा गोदेची आंघोळी, बाहेर आल्या विष्ठा रवंदळी. जप तप केली काशी, मन उमगी शूद्रदासी. विधी निषेधेसी भला, चंचळ चित्ते नागवला. शेख महंमद सद्गुरु भक्ती, नेने आचार ना उत्पत्ती. संत शेख महंमद महाराज या अभंगातून आपल्याला उपदेश करतात की ऐसा आचार नोहे बरा. तर नेमकं आचरण कसं पाहिजे? ते तर म्हणतात ऐसा आचार नोहे बरा, म्हणजे कोणता आचार बरा नाही आणि कोणता बरा आहे हे सांगणारे असतात संत. आणि या अभंगातून शेख महंमद महाराज सांगतात ऐसा आचार नोहे बरा, म्हणजे असं आचरण बरं नाही. तर कोणतं बरं नाही? तर ते सांगतात आधी हृदय निर्मळ करा. पहा, आपलं हृदय निर्मळ जर असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात. म्हणून ऐसा आचार नोहे बरा, म्हणजे हृदय चांगलं करा, आधी हृदय निर्मळ करा. कागा गोदेची आंघोळी, बाहेर आल्या विष्ठा रवंदळी. ते सांगतात की गोदावरीवर जाताना तीर्थाला जातो माणूस, तिथं आंघोळ करतो. आपण वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर तिथं आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानंतर बाहेर आल्या विष्ठा रवंदळी, म्हणजे बाहेर आल्यानंतर पुन्हा तेच कृत्य करतो. गोदावरीत आंघोळ केली काय, गंगेत आंघोळ केली काय, परंतु बाहेर आल्यानंतर पुन्हा जर आपल्या मनात वाईट विचार, वाईट वासना, वाईट विकार असतील तर त्या तीर्थक्षेत्राला जाऊन आंघोळ करून त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून कागा गोदेची आंघोळी बाहेर आल्या विष्ठा रवंदळी. म्हणून आपण जे आंघोळ करतो, काशीला जातो, परंतु जर मन तसंच ठेवलं आपलं तर मन चांगलं ठेवा. बाहेर आल्या विष्ठा रवंदळी म्हणजे बाहेरच्या विषय वासनात जर आपण गुंतलो, त्याच्यात जर फसलो तर या आंघोळीचा उपयोग होणार नाही. जप तप केली काशी मन उमगी शूद्रदासी. जप तप करतोय, तीर्थव्रत करतोय, उपासना करतोय, सगळं करतो माणूस, परंतु मन उमगी शूद्रदासी आणि मनात जर वाईट विकार, वाईट विचार असतील तर त्याचा उपयोग होणार नाही. विधी निषेधेसी बला चंचल चित्ते नागवला. म्हणजे तो वेगळे व्रत वैकल्य करतो, वेगवेगळ्या विधी करतो, परंतु त्याचं चित्त चंचल असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि मग शेख महंमद महाराज सांगतात, शेख महंमद सद्गुरु भक्ती नेने आचरणा उत्पत्ती. आणि शेख महंमद महाराज म्हणतात, आपलं हृदय निर्मळ कधी होईल तर शेख महंमद सद्गुरु भक्ती. आणि मग तुम्ही सद्गुरूची भक्ती करा, भगवंताची भक्ती करा, आणि जर तुम्ही ही भक्ती केली तर तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, असं शेख महंमद महाराज सांगतात. या अभंगातून शेख महंमद महाराजांनी आदर्श जीवनमूल्यांचा माणसाने अंगीकार करून तसं आचरण करावं. माणसाने चांगले वाईट, योग्य अयोग्य यातला फरक समजावा आणि आपले हित कशात आहे हे समजून घ्यावं, असं शेख महंमद महाराज सांगतात. पहा, माणसाचं मन सारखं भटकत असतं. माणसाला चांगल्या वाईटातला फरक तर कळतो, परंतु माणसाचं मन भटकतं, तो भरकटतो. आणि मग या मनाविषयी शेख महंमद महाराज एका ओवीतून सांगतात, न कळता या मनाचे श्रेष्ठ वर्म, म्हणती मन हेच कर्म अधर्म, गुह्य कळल्या मन हेची साकार परब्रह्म. मग शेख महंमद महाराज या ओवीतून आपल्याला सांगतात की माणसाचं मन कसं आहे. पहा, न कळता या मनाचे श्रेष्ठ वर्म. जर आपल्याला या मनाचं श्रेष्ठ वर्म कळालं नाही तर मन हेच कर्म अधर्म आहे. मनालाच आपण कर्म अधर्म म्हणतो, परंतु जर या मनाचं गुह्य कळलं तर मन हेच साकार परब्रह्म, म्हणजे खरं परब्रह्म हे मनच असेल असं शेख महंमद महाराज सांगतात. आणि मग माणसाला या मनाचं गुपित कळलं पाहिजे. माणसाला चांगलं आचरण करायचं असेल तर मन स्थिर ठेवावं लागेल आणि मन स्थिर ठेवण्यासाठी मनाचं काम कसं चालतं हे आपल्याला शिकावं लागेल, समजून घ्यावं लागेल. त्यावेळेस शेख महंमद महाराजांच्या या अभंगाचा आपल्याला अर्थ समजेल. पहा, मन चंचल असतं, मन घोड्यासारखं चपळ, हत्तीसारखं मदमस्त, चेंडूसारखं सैरावैरा धावणारं मन असतं. मग आपणच त्याला मनाला कर्म अधर्म समजतो, परंतु त्याचं गुह्य कळलं तर मन हेच साकार परब्रह्म. म्हणून आपलं मन स्थिर ठेवा, आपल्या वृत्तीवर संयम ठेवा, आपलं चित्त शुद्ध ठेवा आणि यातच मनुष्य जन्माचं कल्याण आहे. माणसाने शब्द, कृती आणि विचार हे चांगलं ठेवा, हे शेख महंमद महाराज सांगतात. म्हणजे आचार, विचार आणि उच्चार, आपलं आचरण चांगलं ठेवा. पहा, माणूस वेगवेगळ्या गोष्टीत गुरफटतो. पहा, संगतीचा किंवा वातावरणाचा या आचार विचारावर कसा परिणाम होतो. पहा, एक माणूस असतो, तो पोपट विकत असतो आणि त्याच्याकडे दोन पोपट असतात आणि दोन माणसं ते दोन्ही पोपट विकत नेतात. एकाला नेतो साधू आणि एकाला नेतो असाच एक मनुष्य घेऊन जातो. आणि जो पोपट साधूने नेलेला आहे तो तिथलं वातावरण पाहतो आणि त्या वातावरणात नेहमी भजन, चिंतन, मनन, रामकृष्ण हरी, शुभप्रभात असे वाक्य तो ऐकत असतो. आणि कुणीही माणूस गेला तरी तो त्यांचं स्वागत करतो. आलेल्या सकाळी आला, कुणीही आला तरी रामकृष्ण हरी तो पोपट म्हणत असतो. आणि दुसरा ज्या माणसाने पोपट नेला त्या माणसाच्या घरात सारखे भांडणं, वाद विवाद, शिव्या त्याला ऐकू येतात. आणि तो शिव्या ऐकून ऐकून कुणीही पाहुणा आला, माणूस आला की तोही पोपट शिव्या द्यायला लागतो. म्हणजे पहा, वातावरणाचा आपल्या आचार विचारावर कसा परिणाम होतो हे आपल्याला याच्यातून लक्षात येतं. म्हणून आपलं जे मन आहे ते स्थिर ठेवायचं असेल तर चांगल्या विचाराने, चांगल्या आचाराने हे शक्य आहे. आणि चांगल्या विचारात राहा, नाहीतर कधी कधी काय होतं, मुहो में राम आणि बगल में छुरी ही बात नव्हे बरी. म्हणजे तोंडात राम आहे परंतु कृती मात्र वाईट आहे, हे काही कामाचं नाही. म्हणून आपण या अभंगातून ऐसा आचार नव्हे बरा, आधी हृदय निर्मळ करा, यातून शेख महंमद महाराज आपलं आचरण शुद्ध ठेवा हे सांगतात. कोणाची निंदा करू नका, कोणाचा द्वेष करू नका, कोणाला दोष देऊ नका, तक्रार करू नका, कोणाला वाईट बोलू नका. तर शेख महंमद महाराज सांगतात, इतरांना आदर द्या, सन्मान करा, प्रेमाने वागा आणि गोड बोला, सगळ्यांशी विनम्र राहा. आणि हेच संत आपल्याला वेळोवेळी जागे करतात. संत हे शांत संयमी वृत्ती आपल्याला शिकवतात. असं म्हटलं जातं, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, तेथेच आरोग्य धन धान्य संपत्ती. म्हणून जिथं दया आहे, जिथं क्षमा शांती आहे, तिथंच सगळी भरभराट आहे. आणि म्हणून शेख महंमद महाराज या अभंगातून आपल्याला वेळोवेळी जागे करतात. त्यातलाच हा आजचा अभंग होता, ऐसा आचार नोहे बरा, आधी हृदय निर्मळ करा, कागा गोधेची आंघोळी, बाहेर आल्या विष्टार वंदळी, जप तप केली काशी, मन उमगी शूद्रदासी, विधी निषेधेसी भला, चंचल चित्ते नागवला, शेख महंमद सद्गुरु भक्ती, नेने आचारणा उत्पत्ती. अशा प्रकारचा उपदेश या अभंगातून शेख महंमद महाराजांनी केलेला आहे. असेच शेख महंमद महाराजांचे अभंग आपण जाणून घेऊया, त्यांचा उपदेश आपण ऐकूया. त्यांनी आपल्या अभंगातून, आपल्या ग्रंथांमधून, साहित्यातून जो उपदेश केला तो उपदेश आपण जाणून ते विचार आपण आचरणात आणूया, तरच आपल्याला हा मार्ग तो सुकर होईल. आणि संत वेळोवेळी सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. म्हणजे हे जे विचार आहेत हे आपल्याला भवसागर तरून जाण्यासाठी उपयोगीचे आहेत. राम कृष्ण हरी.